नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही खूप हुशार आहात, खूप मेहनत करता, पण लोक तुम्हाला योग्य आदर देत नाहीत? किंवा तुम्ही एखाद्याला काही समजावून सांगायला जाता आणि चर्चा लगेच वादामध्ये बदलते? जगप्रसिद्ध लेखक Dale Carnegie म्हणतात, यश मिळवण्यासाठी तुमच्या तांत्रिक ज्ञानापेक्षा लोकांना हाताळण्याची क्षमता जास्त महत्त्वाची आहे. आज आपण पाहणार आहोत त्याच How to Win Friends and Influence People पुस्तकातील तीन असे सोपे आणि प्रभावी नियम, जे तुम्हाला लगेच लोकांचे आवडते बनवतील आणि तुमचा प्रभाव वाढवतील. चला तर मग सुरू करूया. भाग एक, लोकांसोबत काम करण्याची जादू. पहिला नियम एकदम साधा आहे. लोकांना हाताळताना नेहमी माफी आणि प्रोत्साहन या दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, कोणावरही टीका करू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यावर टीका करता किंवा दोष देता, तेव्हा ती व्यक्ती लगेच बचावात्मक होते. ती तुमचं ऐकत नाही, फक्त स्वतःला सिद्ध करायचा प्रयत्न करते. कार्नेगी म्हणतात, टीका करण्याची ऊर्जा तुम्ही समजून घेण्यात खर्च करा. टीका करण्याऐवजी सहानुभूती दाखवा. दुसरी गोष्ट, प्रामाणिक आणि मनापासून कौतुक करा. जगातील प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं महत्त्व सिद्ध करायचे असते. त्यांना मान्यता हवी असते. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती चांगले काम करते, तेव्हा त्याचे मनापासून कौतुक करा. फक्त गुड जॉब बोलू नका. त्यांना सांगा, तुमची ही गोष्ट मला खूप आवडली, कारण प्रामाणिक प्रशंसा माणसाला काहीही करण्याची प्रेरणा देते. भाग दोन, लोकांना आपले कसे बनवायचे. हे नियम तुम्हाला कोणत्याही समारंभात किंवा मीटिंगमध्ये लगेच लोकांचे आवडते बनवतील. नियम एक, त्यांचे नाव आठवणीने वापरा. जगातील प्रत्येक व्यक्तीसाठी तिच्या स्वतःच्या नावासारखा गोड आणि महत्त्वाचा आवाज दुसरा कोणताही नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला तिच्या नावाने हाक मारता, तेव्हा ती व्यक्ती लगेच तुमच्याशी जोडली जाते. हे दाखवते की तुम्ही त्यांना महत्त्व देत आहात. नियम दोन, एक चांगले श्रोता बना. बहुतेक लोकांना बोलण्यापेक्षा ऐकण्यात जास्त रस असतो. लोक तुमच्यात नाही, तर स्वतःमध्ये जास्त रुची घेतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणासोबत असता, तेव्हा त्यांना त्यांच्याबद्दल बोलायला लावा, प्रश्न विचारा, त्यांना ऐका आणि तुमचे डोळे आणि कान पूर्णपणे त्यांच्याकडे ठेवा. समोरच्या व्यक्तीला वाटले पाहिजे की तुम्ही त्यांना पूर्ण महत्त्व देत आहात. भाग तीन, लोकांना प्रभावित कसे करायचे. तुमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वाद घालण्याची किंवा ओरडण्याची गरज नाही. नियम एक, वाद टाळा. वादातून कधीच काही चांगले निष्पन्न होत नाही. तुम्ही जिंकलात तरी समोरचा व्यक्ती दुखावला जातो. तुम्ही हरलात तर तुम्ही दुखावल्या जाता. तुम्हाला लोक आवडत नसतील तर वाद टाळा आणि हसतमुखाने म्हणा, या विषयावर आपले मतभेद आहेत, पण आपण नंतर बोलू. नियम दोन, समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करा.
तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून बघता, पण समोरच्या व्यक्तीच्या मनात काय आहे याचा कधी विचार केला आहे? तुमचे म्हणणे लोकांपर्यंत पोहोचवण्याआधी स्वतःला विचारा की त्यांना यातून काय मिळेल. जर तुम्ही लोकांच्या गरजा आणि इच्छा लक्षात घेऊन बोललात, तर ते तुमचे म्हणणे लगेच स्वीकारतील. निष्कर्ष आणि कृती. तर मित्रांनो, how to win फ्रेंड्सचा सारांश एका वाक्यात सांगायचा झालास तर इतरांमध्ये तुमच्याबद्दल रुची निर्माण करण्याऐवजी तुम्ही इतरांमध्ये रुची निर्माण करा. हे नियम कृत्रिम नाहीयेत, तर ते प्रामाणिक आणि मानवी भावनांवर आधारित आहेत. तुम्हाला हे नियम आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा सामाजिक यशाचा मंत्र तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.